राहुल नार्वेकर लोकसभा निवडणूक आदित्य ठाकरेंच्या बालेकिल्ल्यातून लढवणार. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे राहुल नार्वेकर यांना दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचे आदेश पक्षाने दिले आहेत. उच्चभ्रू, मध्यमवर्गीय आणि झोपडपट्टी अशा तिन्ही प्रकार प्रकारातील मतदारांचा नार्वेकर यांना अनुभव आहे. कोकणी आणि मराठी चेहरा असल्याने राहुल नार्वेकर यांच्या नावाला पसंती देण्यात आली आहे. सध्या शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. अरविंद सावंतांविरोधात आता नार्वेकर मैदानात उतरणार आहेत. दरम्यान राहुल नार्वेकर यांच्याकडून लोकसभा मतदारसंघाची बांधणी सुरू आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे आजच प्रचाराला सुरुवात करणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे राहुल नार्वेकर हे लोकसभा निवडणुकीचा नारळ आदित्य ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात फोडणार आहेत. नार्वेकर यांचा वरळी विधानसभेत दोन दिवसीय वॉर्डनिहाय दौरा नियोजित आहे. ते वरळीत आज सकाळी अकरा वाजता वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याण्णवला भेट देणार आहेत. त्यानंतर सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी वाजता वॉर्ड क्रमांक एक एकशे शहाण्णव कार्यालयास भेट देणार आहेत. दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी वाजता वॉर्ड क्रमांक एकशे पंच्याण्णवला नार्वेकर यांची भेट असेल. याशिवाय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर स्थानिक नागरिकांसोबत चर्चा करणार आहेत. त्यानंतर वार्डातील भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधतील.